नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi shetiवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, जी अपडेट आली आहे मित्रांनो थेट श्रीलंकेतून. होय मित्रांनो, श्रीलंकेतून कांद्याच्या दरावर प्रचंड परिणाम करणारी एक सर्वात महत्त्वाची अपडेट आली, ज्या अपडेट अनुसार आता श्रीलंकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच कांद्याच्या बाजारभावात होऊ शकतो प्रचंड बदल. पण अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात एकच प्रश्न उद्भवलाय की श्रीलंकेमध्ये असं काय घडलंय की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात होऊ शकतो या ठिकाणी प्रचंड बदल. आजवर सर आम्ही ऐकलं होतं की बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचे बाजारभाव हे बदलू शकतात, पण आता श्रीलंकेचं आणि देशातील कांद्याचं गणित काय आणि श्रीलंकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये नजीकच्या भविष्यात कांद्याच्या बाजारभावात कशा पद्धतीने होऊ शकतो या ठिकाणी बदल. जर आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. चला तर मग मित्रांनो बघूयात की श्रीलंकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कशा पद्धतीनं प्रचंड प्रमाणात बदलू शकतात कांद्याचे बाजारभाव. सर्वात प्रथम समजून घेऊयात की भारताचं श्रीलंकेशी कांद्याबाबतीत असणारं रिलेशन काय आहे. लक्षात घ्या मित्रांनो, भारत हा बांगलादेश नंतर जर सर्वात जास्त कांदा निर्यात करत असेल तर त्या देशाचं नाव आहे मित्रांनो श्रीलंका. होय मित्रांनो, भारत दरवर्षी जवळपास आठ लाख मेट्रिक टन कांदा बांगलादेशला निर्यात करतो. त्या पाठोपाठ जवळपास पावणे दोन लाख मेट्रिक टन कांदा हा श्रीलंकेला निर्यात केला जातो. म्हणजे श्रीलंका भारतासाठी निर्याती बाबतीत किती महत्त्वाचा आहे लक्षात येईल. आता घडले काय तुम्हाला समजावून सांगतो. बघा मित्रांनो, दोन हजार पंधरा पासून श्रीलंकेनं स्वतःची कांदा लागवड ही सुरू केली आहे आणि श्रीलंकेचा जो कांदा आहे तो या ठिकाणी सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात बाजारात येत असतो. आता त्यांचा कांदा बाजारात येण्याची वेळ झाली आहे आणि याच्यामुळे श्रीलंकन सरकारनं निर्णय घेतलाय की आता पुढील या ठिकाणी आदेशापर्यंत श्रीलंका सरकार काय करणार आहे आता कांद्यावर आयात शुल्क आकारणार आहे आणि हे आयात शुल्क पूर्वीच्या आयात शुल्कापेक्षा पाच पट अधिक असणार आहे. म्हणजे पूर्वी श्रीलंका सरकार जे आयात शुल्क आकारत होती प्रति किलो तर ते होतं तीन रुपये प्रति किलो आणि आता जे आयात शुल्क आकारल्या जाणारे ते असणारे मित्रांनो पंधरा रुपये प्रति किलो. जर याचा विचार केला तर या ठिकाणी लक्षात घ्या की बाहेरील देशातून येणारा जो कांदा आहे तो आता पंधरा रुपये किलो माग महाग पडणार आहे. यामुळे त्यांच्या स्थानिक कांद्याला कुठंतरी मागणी निर्माण व्हावी हा त्या ठिकाणी असणारा प्रयत्न आहे. मग तुमचा सवाल असेल सर हे यंदाच व्हायले का, तर असं नाही, हे दरवर्षी होतंय आणि दरवर्षी श्रीलंका सरकार सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये कांद्याचं आयात शुल्क वाढवत असते. मग श्रीलंकेचं कांदा उत्पादन किती आहे? तर श्रीलंकेचं कांदा उत्पादन हे जवळपास मित्रांनो पन्नास ते साठ हजार मेट्रिक टन. म्हणजे श्रीलंकेचं कांदा उत्पादन हे किती तुमच्या लक्षात येईल की जेवढं आवक आपल्या महाराष्ट्रामध्ये दर दिवसाला होती सध्या तेवढं त्यांचं उत्पादन आहे. म्हणजे याचा अर्थ खूप मोठा फरक पडणार नाही. हा फरक एवढा पडणार आहे की पुढचे आठ पंधरा दिवस जी कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता होती ती थोडीशी लांबणार आहे, थोडं थांबणार आहे. पण हे दरवर्षीच आहे, यात काही नवं नाही. कोणी म्हणेल की श्रीलंकेनं आयात शुल्क वाढवलं म्हणून देशात भाव घसरतील, असं काहीही होणार नाही. आता भविष्यामध्ये मग कांद्याचा बाजारभाव यामुळे दबावात येऊ शकतो का? तर दबावात येण्याचे जास्त चान्सेस नाही, कारण ऑलरेडी दबावात आहे. इथून पुढे कांदा बाजारभाव फक्त वाढू शकतात, काय खूप मोठं फॅक्टर इथं नाहीये. आणि मला वाटते की सप्टेंबरचा शेवट जर कांदा बाजारभावाने या ठिकाणी आपल्याला सुरळीत प्रमाणामध्ये जर पंचवीसशे ते तीन हजाराच्या आसपास करताना दिसलं तर आश्चर्य वाटायला नको. राहता राहिला प्रश्न विक्रीचा, दोन हजारच्या वर कांद्याचा बाजारभाव आला तिथं थांबायचं नाही. तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांद्याची विक्री करायची, ज्यामुळे आपल्या सर्वांचा होईल या ठिकाणी खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड अशाच एका नवीन व्हिडिओसह आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो या ठिकाणी मनापासून खूप खूप आभार.